त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. याच्यानंतर ते हायकोर्टात जाऊ शकतात, सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात, त्यांना त्याच्या बाबतीमध्ये स्वातंत्र्य आहे. नाही, आता हा निकाल अपेक्षित असण्याचं कारण म्हणजे काय? आमच्याकडे संख्याबळ नव्हतं का? आमच्याकडे टेन शेड्यूलचा ज्या ठिकाणी या ठिकाणी उल्लेख केला जातो त्या बाबतीमध्ये समोरच्यांकडे तशा स्वरूपाचं टेन शेड्यूलप्रमाणे लीडरशिप ही कानुनी तरीकेने होती का? हे जर का प्रश्न आपण स्वतःला विचारले तरी नॅशनल लीडरशिपपासनं तर ग्राउंड लेवलपर्यंत, ब्लॉक लेवलपर्यंत लीडरशिप जर का आपल्याला निवडणुकीद्वारे निवडून गेलेले राष्ट्रीय अध्यक्षापासून तर तालुक्याच्या स्तरापर्यंत अध्यक्षांनी आज जो निर्णय दिलेला आहे त्याचं मनापासून आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. घटनेचं आणि कायद्याचा तंतोतंत त्यांनी अभ्यास केला आणि त्यांना असलेली अधिकार क्षेत्रातली मर्यादा ही सगळी डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आजचा जो निकाल दिलेला आहे त्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून समाधानी आहोत.
परंतु जी आज आपल्या याचिका होत्या, पलीकडच्या आमदारांना अपात्र करा अशी मागणी करणाऱ्या, त्या सुद्धा रद्दबातल केल्या.
नाही, त्या बाबतीमध्ये दोन हजार एकोणीसपासून मुख्य प्रतोद म्हणून माझीच नियुक्ती झालेली होती आणि दोन हजार तेवीसला आम्ही ज्यावेळेस सत्तेमध्ये सहभागी झालो, सत्तेत समावेश झाला, त्यावेळी सुद्धा त्यावेळी सुद्धा मीच व्हीप कंटिन्यू असल्यामुळे आम्ही सुद्धा डिस्क्वालिफिकेशनसाठी या ठिकाणी पिटिशन दाखल केलेलं होतं. आता अध्यक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या बाबतीमध्ये खरं तर आम्ही पिटिशन दाखल केलेल्याचा विचार केला गेला पाहिजे होता, पण निर्णय हा पूर्ण आमच्या हातात न आल्यामुळे त्यात काय म्हटलेलं आहे हे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्हाला संपूर्ण कळेल आणि त्यानंतरच आपण त्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया देऊ शकतो.
विरोधी बाकावरचे लोक म्हणतायत की नार्वेकर हे धृतराष्ट्र आहे, डोळ्याला पट्टी बांधून त्यांनी निकाल दिलेला आहे, त्यांनी कायद्याची हत्या केलेली.
नाही, आता ही आग लग गई है, ये आग कब बुझेगी ये दो हज़ार चौबीस के चुनाव के बाद में ही मालूम पड़ेगा. ही आग लागलेली आहे, आता त्या आगीमध्ये काहीतरी वेड्यासारखं बडबडावं लागतं आणि ते बडबडण्याचं काम काही नेत्यांवरती देण्यात आलेलं आहे. ती आग कशी जास्तीत जास्त वाढेल हाच त्यांचा प्रयत्न असणार आहे. आज आज ज्या विधानसभेच्या अध्यक्षांवरती त्यांनी आगपाखड केलेली आहे, ज्या विधानसभेच्या अध्यक्षाला कायद्याने पूर्णपणे अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या बाबतीमध्ये आज जी काही बडबड झालेली असेल ती योग्य नाही आहे. त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. याच्यानंतर ते हायकोर्टात जाऊ शकतात, सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात, त्यांना त्याच्या बाबतीमध्ये स्वातंत्र्य आहे. आमच्या बाबतीतही आम्हाला थोडासा अन्याय झाल्यासारखं वाटतं की जे ज्या दहा लोकांनी या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशन त्यांचं झालेलं नाही आहे या बाबतीतही आम्ही निकाल वा वाचल्यानंतर तोही निर्णय आमच्या पक्षाच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून तो घेतला जाणार.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.